मंडळी, उन्हाळ्यात दह्याचे ताकाचे सेवन करावे हे आपल्याला माहीतच आहे. दुपारी जेवणातसुद्धा गरम गरम भात खाण्यापेक्षा थंड दही भात खायला छान वाटतो. मग आज आपण असाच एक दही भाताचा प्रकार बघणार आहोत आणि त्याबरोबर छानसं lonche. ह्या दही भातामध्ये थोडासा बदल केलेला आहे, पण तोच बदल ह्या दही भाताची चव द्विगुणित करतो. थंडगार असा हा दही भात आणि त्याबरोबर मस्त चटकदार lonche. आहा, दुपारी जेवणाला हे असेल तर क्या बात है. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण मंडळी, त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण असे दिसून आले आहे की नव्वद टक्के लोक नुसतेच व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाहीत. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आता दही भातासाठी आपल्याला शिजवलेला भात लागणार आहे. साधारण दोन वाट्या भात मी चांगला गार करून या एका बाउलमध्ये काढून घेत आहे. याचमध्ये मग आपण दही घालूया. हे दही मी घरीच लावलेलं आहे, तरीसुद्धा छान घट्ट गोडसर असं दही लागलेलं आहे. आता अगदी दूध तापवण्यापासून त्याचे छान घट्ट गोडसर दही लावण्यापासून कणीदार तूप करेपर्यंत छान टिप्सचा एक व्हिडिओ आम्ही केलेला आहे. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता मी भात कालवून घेतला म्हणजे दह्याचा अंदाज येतो. त्यात थोडेसे दूध पण घालायचे. पुन्हा एकदा भात छान कालवून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. एक अर्धा चमचा साखर पण घालायची. बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता इथं मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. एक कांदा एकदम बारीक चिरून घातला. तसेच एक काकडी कोचून घेतली, त्यातले पाणी न काढता ह्या भातामध्ये मी घातलेले आहे. कांदा आणि काकडीची मस्त अशी चव ह्या भातामध्ये उतरते आणि भाताची चव खूप सुंदर येते. आता कोचलेल्या काकडीची आणि बारीक चिरलेल्या कांद्याची चव मस्तपैकी ह्या भातात उतरते. भात खाताना मस्त क्रंचीपणा येतो आणि मस्त असा सुंदर भात चवीला लागतो. हा छोटासा बदल आपण केलेला आहे, पण त्यामुळे भाताची चव मस्त द्विगुणित होते. चला आता आपण कैरीचं लोणचं कसं करायचं ते बघू. दही भाताबरोबर लोणच्याचं कॉम्बिनेशन मस्त लागतं. पहिला कै कैरी घेतली, ती स्वच्छ धुवून कोरडी करून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता या कैरीच्या फोडींमध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याच्यात तयार lonche मसाला असतो तो एक चमचा घालायचा. लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचे आणि ह्यात पण किंचित गूळ घालायचा. गुळामुळं लोणच्याची चव छान होते बरं का. आता हे छान मिश्रण एकजीव करून घ्यायचं. सगळा मसाला लोणच्याच्या फोडीला व्यवस्थित लागला पाहिजे. आता तेल घालायचं. पहिला हे तेल मी चांगलं कडकडीत गरम केलं आणि मग ते पूर्ण गार केलं आणि मगच या लोणच्यामध्ये घातलं. आता हे छान मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करायचे. तयार आहे आपले चटपटीत कैरीचे lonche. मग काय, दुपारच्या जेवणाला असा बारीक चिरलेला कांदा आणि कोचलेली काकडी घालून केलेला थंडगार दहीभात, जो पोटालासुद्धा थंडावा देतो आणि त्याच्याबरोबर चटकदार कैरीचं, ताज्या कैरीचं lonche. आहा, काय मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्हीसुद्धा हे नक्की करून बघा. तुम्हाला जर टिफिनमध्ये हा भात घेऊन जायचा असेल तर थोडे दही कमी घाला आणि दूध जास्त घाला, म्हणजे दुपारपर्यंत ते व्यवस्थित खाण्याजोगे होते. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त पटकन होणाऱ्या तरीही चविष्ट पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.